Cancer हा शब्द जरी उच्चारला तरी काळजामध्ये धस्स होते. कॅन्सरचे निदान झाल्यानंतर तुम्हाला कॅन्सर झाला आहे असे पेशंटला सांगताना आम्हा सर्व डॉक्टरांना सुद्धा खूप वाईट वाटते. अशा वेळी एकच प्रश्न मनात येतो, ते म्हणजे कॅन्सर हा पहिलेच कळत नाही का, किंवा अशी कोणती तपासणी आहे जेणेकरून कॅन्सर हा आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यांमध्ये डिटेक्ट होऊ शकतो? नमस्कार, मी Doctor Dipali Patole Mahale, consulting pathologist, Nashikroad. या सर्व प्रश्नांची उत्तरे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. बऱ्याच कॅन्सरची लक्षणे ही सुरुवातीच्या टप्प्यामध्ये दिसत नाही. अशा वेळी स्क्रीनिंग टेस्ट करून तो आपण अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट करू शकतो. अशीच एक तपासणी म्हणजे PAP TEST. ही तपासणी गर्भाशयाच्या मुखाची म्हणजे Cervix कॅन्सरसाठी केली जाणारी एक स्क्रीनिंग टेस्ट आहे. या तपासणीत एका ब्रशच्या साह्याने एक्टोसर्विक्स आणि एंडोसर्विक्समधून सॅम्पल घेतले जाते. लिक्विड बेस्ड सायटॉलॉजी मेथडद्वारे मायक्रोस्कोप खाली तपासले जाते. यामध्ये ॲबनॉर्मल सेल्स किंवा प्री कॅन्सरस लिजन आपण डिटेक्ट करू शकतो. सेम सॅम्पलमधूनच HPV विषाणूचे सुद्धा निदान करण्यात येते. HPV हा DNA virus असून तो सर्विक्स, ॲनल आणि माउथ कॅन्सरसाठी कारणीभूत असतो. ही तपासणी कधी व कोणी करावी? आयडियली ही तपासणी सेक्शुअली ॲक्टिव्ह महिलांनी सुरुवातीला दरवर्षी अशी सलग 3 वर्षे व त्यानंतर 2 वर्षातून एकदा करावी. तसेच white discharge, irregular or excessive bleeding, खाज येणे असा त्रास असलेल्या महिलाही ही तपासणी करू शकतात. प्रिकॉशनरी मेजर म्हणून टीन एजमध्ये म्हणजे 12 ते 19 वयोगटातल्या मुलींनी HPV vaccine घेऊन हा कॅन्सर रोखू शकतो. PAP test with HPV detection ही तपासणी आपल्या नाशिक रोडच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. माझी नम्र विनंती आहे, जास्तीत जास्त महिलांनी ही तपासणी नियमितपणे करावी, जेणेकरून आपण स्वतःला Cervix cancer होण्यापासून वाचवू शकतो. Thank you.